तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अपघातात मृत तरुणाचे पार्थिव न्यावे लागले डोलीतून. खेडमधल्या वावे ढेबेवाडीत रस्ता नसल्यानं मरणानंतर देखील मरण यातना. कोकणातील खेडमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव उघड. रायगड जिल्ह्यातील एस टी बसेसची दुरावस्था. पेण आगारातील बसेसचा मनसेकडून पर्दाफाश. अमित शहा यांचा रोह्यात आंबेडकरी जनतेकडून निषेध. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी कारवाईची मागणी. तहसीलदार पोलीस निरीक्षकांना दिले निवेदन. आणि कोका कोला ब्रेवरेज कंपनी तसेच वाय फोर डी फाउंडेशन पुणेतर्फे विद्यार्थ्यांना आरोग्य, पाणी, स्वच्छता विषयक मार्गदर्शन. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील दुर्गम भागात अजूनही पायाभूत सुविधांचा किती अभाव आहे याचं मूर्तिमंत उदाहरण रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वावेतर्फे नातू येथील एका घटनेमुळे समोर आले. खेड तालुक्यातील वावेतर्फे नातू ढेबेवाडी येथील एकवीस वर्षीय प्रदीप प्रकाश ढेबे या तरुणाचा तळेगावात दुचाकीचा अपघात झाला आणि तो मृत्यू झाला. तर रुग्णालयातील शवविच्छेदनाच्या सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्कारासाठी त्याच्या वावेतर्फे नातू ढेबेवाडी या गावात त्याचे पार्थिव घेऊन जात असताना रस्ता नसल्यामुळे डोंगरदरीमधून वाट काढत डोली बनवून त्याद्वारे तब्बल दोन ते अडीच किलोमीटर अंतर पार करून डोलीतून पार्थिव त्याच्या घरी घेऊन जावे लागले. वास्तविक पाहता कोकणात अनेक मंत्री आहेत. याआधी देखील मोठमोठ्या खात्याचे मंत्री राज्यात आणि केंद्रात देखील होते. मात्र खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांबाबत असलेले विदारक वास्तव एका व्हिडिओद्वारे पुन्हा एकदा समोर आले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वावेतर्फे नातू ढेबेवाडी या गावाला रस्ता मंजूर झालाय. मात्र काही तांत्रिक कारणास्तव गेली कित्येक वर्ष हा रस्ताच झाला नाही. गेल्या आठवड्यात देखील एका महिलेला विंचूदंश झाला आणि त्या महिलेला देखील अशाच प्रकारे डोलीतून मुख्य रस्त्यापर्यंत आणि तिथून रुग्णालयात नेण्यात आलं. कोकणचा विकास हाच ध्यास असे बडे बडे नेते राज्यात निवडणुका आल्या की वल्गना करतात. मात्र कोकणातील दुर्गम डोंगराळ भागातील पायाभूत सुविधा नसल्यानं कोकण अजून किती विकासाच्या दृष्टीनं मागास आहे याचं प्रत्यंतर हे घडलंय.
रायगड जिल्ह्यातील एस टी बस सेवा नागरिकांच्या जीवाशी कशी खेळत आहे याचा आरोप करत मनसेकडून पेण आगारातील एस टी दुरावस्था दाखवण्यात आली आहे. यावेळी पेण आगारातून मुरुड दिशेकडे जायला निघालेल्या एका एस टी बसला फक्त तीनच नटबोल्ट असल्याचं निदर्शनास आलंय. यावरून आगार प्रमुख किंवा संबंधित विभाग प्रवाशांच्या जीवाशी किती खेळत आहे हा सर्व प्रकार मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी उघड केला. यानंतर एस टी महामंडळ खडबडून जागं झालंय.
आता मी आहे रामवाडी पेण येथे, जिथे एस टी महामंडळ यांचं रायगड येथील मुख्य कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये वरिष्ठ अधिकारी जे रायगडचं मॅनेजमेंट बघतात ते इथे बसतात. आताच आमची तिकडची बैठक पार झाली. त्या बैठकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही एस टी संदर्भात मांडले. अनेक आग्रह जे बस स्थानक आहेत त्यांच्याविषयी सुद्धा आम्ही इथे चर्चा केली. जी आता दुरवस्था आहे, मुरुडची झाली, रेवदंडा झाली, अलिबाग झाली, कर्जत, खालापूर, इव्हन पेण बस पेणपर्यंत या सगळीकडचे म्हणणं मी इथं मांडलं. या ह्याच्यावर त्यांनी त्वरित काही ॲक्शन सुद्धा घेतले, ते आम्ही पत्राद्वारे तुम्हाला कळवूच. या सगळ्या बघत असताना आम्ही मुख्य प्रामुख्याने जे मुद्दे मांडले त्यापैकी दोन मुद्दे असे होते की एकतर जे बसची मेंटेनन्स आहे जी टाइमवर चालत नाही, टाइमवर होत नाही, ह्याचा एक विषय होता. आणि दुसरा विषय म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे जे बस स्थानक बांधलेले आहेत त्यांची देखभाल केली जाते का, किंवा कित्येक वर्ष झालेत की त्यांची परिस्थिती अजून तशीच आहे. तुम्ही जर स्वच्छतागृहाचा जर विषय बघितला तर तिकडे अतिशयपणे घाण घाणेरडा प्रकार नेहमी असतो. आणि त्यांना जाणीव करून दिली की तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तुमचं अजिबात याकडे लक्ष नाहीये. हे म्हणताच ते म्हणाले की नाही, आमची टीम ऑडिट करते, आमचं सगळं तिकडे होतं. पण त्यांना मी सरळ उदाहरण दिलं की जर तुम्ही माझ्या मागे मागू शकाल, हे आहे मुख्य कार्यालय आणि त्या मुख्य कार्यालयाच्या वरतीच झाड उगवलेलं आहे. त्यांना मी ते झाड दाखवलं. ते झाड दाखवल्यानंतर त्यांनी त्वरित त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, अरे वरती झाड उगलंय ते काढून घ्या. म्हणजे इथेच ठरतं की ते ज्या कार्यालयामध्ये बसतात तिथेच त्यांचं लक्ष नाहीये, तर ते रायगडवर लक्ष ठेवू शकत नाही. आता यापुढे शासनाने देखील यांची शाळा घेतली पाहिजे की नेमकं काम कसं करावं. तर मी तर हेच म्हणेल की हे फक्त खुर्चीवर बसून आयता पगार घेतात. वारंवार मुरुडचा प्रश्न समोर येतो. मुरुडला अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत. तुम्ही मागे बघितलं असेल तर रस्त्यांचे देखील प्रॉब्लेम होते. आता रस्ते संपले आणि आता आले महामंडळाचा विषय. तुम्ही पाहू शकाल माझ्याकडे आता ही जी गाडी उभी आहे ती आहे मुरुड आग्र्यातली. इकडे तुम्ही पाहू शकाल की ही गाडी आहे मुरुड आग्र्यातली, ही रामवाडी येथे उभी आहे. आणि तुम्ही जर गाडीची परिस्थिती पाहाल तर एकदम अजब गोष्ट आहे की सेफ्टीची काळजी कितपत महाराष्ट्र शासन घेते तुम्ही बघू शकाल. इथे जर तुम्ही बघाल तर या गाडीला फक्त तीन थ्रेड आहेत. इकडे जर बघाल तर इकडे कुठलाही थ्रेड नाही. तर हा कुठल्या बेसिसवर हे लोक गाडीचं सेफ्टी बघून ही गाडी चालवतात. अजून तुम्ही पाठी पण तुम्हाला मी दाखवतो. या गाडीची कंडिशन अशी आहे, इथे लॉक नाहीये, इथे रस्सीने बांधून ठेवलंय. म्हणजे बोलतात एकदम थूक लावण्याचं काम शासनाकडून चालू आहे. पाठी देखील बघाल यांचे इंडिकेटर्स कधीच चालू नसतात. वारंवार हे लोक सरसपणे राईट टर्न लेफ्ट टर्न अचानकपणे फिरवतात आणि मग त्याचा ऍक्सिडेंट होतो आणि त्याचा दोष देखील सरकारला नाही लागत. सामान्य घरातल्या एका छोट्या सामान्य घरातल्या मुलांना किंवा मुलींना हे जे दोष लागले जातात. ह्याचा ह्याचा फरक जो ह्याचा फरक आहे हे फक्त सामान्य कुटुंबातल्या घरांना घरातल्या व्यक्तींना पडतो, कारण का शासनाला ह्याचं काहीच घेणं देणं नाहीये.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसद भवनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडी आणि सामाजिक धार्मिक राजकीय संस्थांतर्फे रायगड जिल्ह्यातल्या रोहा शहरातून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये अमित शहा यांचा निषेध व्यक्त करणारे बॅनर घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. रोहा तहसीलदार डॉक्टर किशोर देशमुख, रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलंय त्या घटनेचा निषेध करत अमित शहा यांनी राजीनामा द्यावा. परभणी येथील पोलीस लाठीचार्ज प्रकरणी पोलीस कोठडीमध्ये पोलिसांच्या अत्याचाराचा बळी सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा. परभणी येथील पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडी रोहा तालुका अध्यक्ष देविदास जाधव, बौद्धजन पंचायत समिती तालुका अध्यक्ष विकास शिंदे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष रवींद्र ऐनोडकर, रोहा तालुका बौद्ध समाज सेवा संस्था तालुका अध्यक्ष Maruti Lokhande, Republican Party of India तालुका अध्यक्ष दीपक पवार यासह रोहा तालुक्यातील सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय संस्थांमध्ये कार्यरत असणारे बौद्ध बांधव आणि बहुजन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, अरे लोकशाहीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. तडीपार अमित शहाचं करायचं काय?
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मोहाने ऐनवली देवघर या विद्यालयात शुक्रवारी Hindustan Coca Cola beverage company Lote आणि Y four D foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयात आरोग्य, पाणी, स्वच्छता या विषयावर मार्गदर्शन संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी कोको कोला कंपनीचे मॅनेजर जाधव, देवघर ग्रामपंचायतचे सरपंच सुनील मोरे, ग्रामसेवक कदम, कर्मचारी संदेश मोरे तसेच श्रीमती म्हाबदी आणि मोहाने प्राथमिक शाळेतील शिक्षिका बैकर मॅडम उपस्थित होत्या. यावेळी विद्यालयाच्या वतीनं कोका कोला कंपनीचे मॅनेजर जाधव आणि देवघर ग्रामपंचायतचे सरपंच सुनील मोरे यांचा उपस्थित मान्यवरांचा सत्कार विद्यालयाचे चेअरमन संतोष मोरे, विद्यालयाचे लिपिक शत्रुघ्न मोरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. विद्यालयाला भौतिक सुविधा मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं जाधव यांनी सांगितलं. विद्यालयात सुरू असलेल्या उपक्रमांचे कौतुक त्यांनी केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना चांगल्या आरोग्यासाठी लागणारे किट वाटण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक बापूसाहेब मुरुमकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सहाय्यक शिक्षिका महाडिक मॅडम यांनी मानले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.